कुंभ राशी – एकतीस जानेवारी शनिवार. दोन मोठे शुभ संकेत आणि विवाहाबाबत महत्त्वाची बातमी. मित्रांनो, जय श्री गणेश. स्वागत आहे तुमचं भविष्यवेध मराठी या चॅनलमध्ये. कुंभराशीच्या व्यक्तींसाठी एकतीस जानेवारी शनिवार हा दिवस अत्यंत विशेष ठरणार आहे. गेल्या काही काळात जीवनात स्थिरता आणि स्पष्टता मिळवण्याचा प्रयत्न सुरू असताना विवाहासंबंधी अनेक गोष्टी अनिश्चित राहिल्या आहेत. अनेकदा अडखळे, विलंब, गैरसमज किंवा योग्य संधी न मिळणे या कारणांमुळे मनात ताण, संभ्रम आणि चिंता निर्माण झाली आहे. याच पार्श्वभूमीवर एकतीस जानेवारी हा दिवस एक आशेचा किरण घेऊन येतो. ग्रहांची स्थिती, विशेषतः शनी आणि गुरु यांचा प्रभाव विवाहासंबंधी निर्णय घेण्यास योग्य वातावरण निर्माण करतो. शनी स्थिरता आणि दीर्घकालीन सुरक्षिततेचा कारक असल्यामुळे यावेळी घेतलेले निर्णय कायमस्वरूपी परिणाम देणारे असतात, तर गुरुग्रहाचा आशीर्वाद शुभ संकेत आणि सकारात्मक घडामोडींसाठी मार्गदर्शक ठरतो. चंद्राचा अनुकूल प्रभाव भावनिक समाधान, मनशांती आणि स्पष्ट विचार करण्याची क्षमता देतो. या दिवशी मिळणारे दोन महत्त्वाचे शुभ संकेत फक्त परिस्थितीतील बदलच दाखवत नाहीत, तर ते कुंभराशीच्या व्यक्तींसाठी जीवनातील नवीन अध्याय सुरू होण्याची जाणीव देखील देतात. विवाहासंबंधी मिळणारी महत्त्वाची बातमी, नातेवाईकांचे पाठिंबा आणि मनातील गोंधळ दूर होणे यामुळे हा दिवस अत्यंत सकारात्मक आणि निर्णायक ठरतो. एक. पहिला शुभ संकेत, अडकलेली चर्चा पुन्हा सुरू होणे. गेल्या काही काळात विवाहाची चर्चा वारंवार सुरू होऊनही काही ना काही कारणामुळे थांबली असेल. कधी समोरच्या बाजूने प्रतिसाद मिळाला नसेल, कधी वेळ जुळला नसेल, तर कधी गैरसमज किंवा परिस्थितीमुळे विषय पुढे गेला नसेल. एकतीस जानेवारीला ग्रहांची अशी मांडणी तयार होते की पूर्वी अर्धवट राहिलेली चर्चा पुन्हा जिवंत होते. विशेष म्हणजे ही सुरुवात तुमच्याकडून न होता समोरच्या बाजूकडून होण्याची शक्यता जास्त आहे. एखादा नातेवाईक, जुना परिचित, मित्र किंवा मध्यस्थ व्यक्ती अचानक संपर्क साधेल आणि पूर्वीचा विषय पुन्हा काढेल. या दिवशी मिळणारा हा संकेत स्पष्ट सांगतो की जे नाते नियतीने ठरवलेले असते ते वेळ गेल्यावरही पुन्हा समोर येते. त्यामुळे ज्या विषयाबाबत तुम्ही मनातून आशा सोडली होतीत तोच विषय नव्या रूपात, नव्या ऊर्जेसह पुन्हा सुरू होईल. दोन. दुसरा शुभ संकेत, घरातील सकारात्मक चर्चा. विवाहाचा विषय अनेक वेळा घरात निघूनही ठोस निर्णय होत नव्हता. काही वेळा घरातील सदस्यांची मते जुळत नव्हती. काही वेळा आर्थिक, सामाजिक किंवा वैयक्तिक कारणांमुळे विषय पुढे ढकलला जात होता.
एकतीस जानेवारीला घरातील वातावरणात एक सकारात्मक बदल जाणवेल. आई वडील, मोठे भाऊ बहीण किंवा कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्ती स्वतःहून विवाहाचा विषय गांभीर्याने पुढे आणतील. ते केवळ चर्चा न करता प्रत्यक्ष पावले उचलण्याचा विचार करतील. घरातील अडथळे, मतभेद आणि संभ्रम कमी होतील. विवाह हा आता टाळण्याचा विषय नसून पूर्ण करण्याचा विषय बनतो. यामुळे तुमच्या मनावरचा ताण कमी होईल आणि तुम्हाला घरातून ठोस पाठिंबा मिळेल. तीन. विवाहासाठी योग्य व्यक्तीची माहिती मिळणे. या दिवशी एखाद्या योग्य स्थळाची माहिती मिळण्याचा मजबूत योग आहे. ही माहिती अगदी अनपेक्षित मार्गाने येऊ शकते. एखाद्या लग्न समारंभात, कौटुंबिक कार्यक्रमात, मित्रांच्या गाठीभेटीत किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून कोणीतरी तुमच्यासाठी योग्य व्यक्तीबद्दल सांगेल. ही माहिती ऐकताना तुम्हाला अंतर्मनातून सकारात्मक भावना येईल. त्या व्यक्तीबद्दल ऐकताना मनात एक वेगळाच विश्वास निर्माण होईल. अनेक निकष जुळणारी, समजूतदार आणि स्थिर स्वभावाची व्यक्ती तुमच्या आयुष्यात येण्याची चिन्हे दिसतील. चार. पूर्वी नाकारलेला प्रस्ताव पुन्हा समोर येणे. काही प्रस्ताव पूर्वी आले होते, पण त्यावेळी परिस्थिती अनुकूल नव्हती. कधी शिक्षण, नोकरी, घरातील जबाबदाऱ्या किंवा इतर कारणांमुळे तो प्रस्ताव नाकारावा लागला असेल. एकतीस जानेवारीला तोच प्रस्ताव नव्या स्वरूपात पुन्हा समोर येण्याची शक्यता आहे. यावेळी परिस्थिती बदललेली असेल. समोरची व्यक्ती किंवा तिचे कुटुंब आधीपेक्षा अधिक समजूतदारपणे संवाद साधेल. आधीचे गैरसमज दूर झालेले असतील. त्यामुळे यावेळी तो प्रस्ताव अधिक योग्य आणि स्वीकारार्ह वाटेल. पाच. मनातील संभ्रम दूर होणे. विवाहाबाबत मनात अनेक प्रश्न असतात. योग्य वेळ आहे का? योग्य व्यक्ती मिळेल का? निर्णय बरोबर ठरेल का? अशा शंका सतत मनात फिरत असतात. एकतीस जानेवारीला तुमच्या अंतर्मनात एक विलक्षण स्पष्टता निर्माण होईल. तुम्हाला स्वतःच्या अपेक्षा, प्राधान्यक्रम आणि निर्णयाबाबत ठामपणा जाणवेल. भीती, शंका आणि गोंधळ कमी होईल. तुम्ही स्वतःला मानसिकदृष्ट्या विवाहासाठी तयार होताना पाहाल. हा अंतर्गत बदल सर्वात मोठा संकेत असतो की आयुष्यातील पुढील टप्पा स्वीकारण्याची वेळ आली आहे. शनीची कृपा, स्थिर नात्याचा योग. शनी हा कुंभराशीचा स्वामीग्रह असल्यामुळे त्याचा प्रत्येक परिणाम खोल, दीर्घकालीन आणि वास्तववादी असतो. एकतीस जानेवारीला शनीची स्थिती अशी आहे की विवाहसंबंधी घेतलेले निर्णय केवळ भावनेवर आधारित न राहता स्थिरता, जबाबदारी आणि परिपक्वतेवर आधारित असतील. या दिवशी सुरू होणारी ओळख, चर्चा किंवा ठरलेली भेट ही क्षणिक आकर्षणावर नव्हे, तर परस्पर समज, स्वभावसाम्य आणि भविष्याच्या दृष्टीने सुरक्षिततेवर आधारलेली असेल. शनीच्या प्रभावामुळे घाईघाईत काहीही घडणार नाही, पण जे घडेल ते मजबूत पाया असलेले असेल. यामुळे पुढे जाऊन नात्यात विश्वास, शिस्त आणि एकमेकांप्रती कर्तव्य भावना टिकून राहील.
सात. गुरुचा आशीर्वाद, शुभ बातमी. गुरुग्रह हा विवाह, कुटुंब, शुभकार्य आणि विस्तार यांचा कारक आहे. या दिवशी गुरुची अनुकूल दृष्टी कुंभराशीवर पडत असल्याने विवाहाबाबत आनंददायक घडामोडी घडण्याची शक्यता वाढते. एखादी चांगली बातमी, जसे की स्थळाची खात्रीशीर माहिती, प्रत्यक्ष भेट ठरणे, कुटुंबांची प्राथमिक संमती किंवा साखरपुड्याबाबतची चर्चा सुरू होणे या स्वरूपात शुभसंकेत मिळू शकतात. गुरुचा प्रभाव असल्यामुळे ही बातमी केवळ आश्वासन न राहता प्रत्यक्ष कृतीकडे नेणारी असेल. आठ. भावनिक समाधान मिळणे. दीर्घकाळ विवाहाबाबत अनिश्चितता असल्यामुळे मनात ताण, चिंता आणि अस्वस्थता निर्माण झाली असेल. अनेकदा इतरांच्या प्रश्नांमुळे किंवा तुलना झाल्यामुळे मन अधिकच खचले असेल. एकतीस जानेवारीला या भावनिक ताणातून मुक्तता मिळण्याची प्रक्रिया सुरू होईल. मन हलके वाटेल, चेहऱ्यावर समाधान दिसेल आणि भविष्याबद्दल सकारात्मक भावना निर्माण होतील. हा बदल बाहेरून दिसण्याइतका स्पष्ट असेल. तुमच्या बोलण्यात, वागण्यात आणि विचारांमध्ये आत्मविश्वास जाणवेल. नऊ. अचानक आलेला फोन किंवा संदेश. या दिवशी एखादा अनपेक्षित फोन कॉल किंवा संदेश विवाहाच्या विषयाला निर्णायक वळण देऊ शकतो. हा संपर्क एखाद्या मध्यस्थ व्यक्तीकडून, नातेवाईकांकडून किंवा थेट स्थळाच्या बाजूकडून असू शकतो. या एका संवादामुळे पुढील भेटीची वेळ ठरू शकते, चर्चा पुढे सरकू शकते किंवा आत्तापर्यंत अडकलेला विषय स्पष्ट दिशेला लागू शकतो. हा क्षण लहान वाटला तरी त्याचा परिणाम मोठा असेल. दहा. नियतीने दिलेला स्पष्ट इशारा. एकतीस जानेवारी हा दिवस कुंभराशीसाठी केवळ घटना घडवणारा नसून संकेत देणारा आहे. अनेक दिवसांपासून ज्या गोष्टीसाठी प्रतीक्षा चालू होती त्याचा शेवट जवळ आला आहे याची जाणीव या दिवशी स्पष्टपणे होईल. विवाहाबाबतचे अडथळे, विलंब आणि नकारात्मकता हळूहळू कमी होत जाईल. तुम्हाला जाणवेल की परिस्थिती तुमच्या बाजूने वळू लागली आहे. हा दिवस आयुष्यातील नवीन अध्यायाची सुरुवात दर्शवतो, जिथे विवाह हा फक्त विषय न राहता प्रत्यक्ष वास्तव बनण्याच्या मार्गावर आहे. एकतीस जानेवारी शनिवार हा दिवस कुंभराशीसाठी केवळ एक सामान्य शनिवार नसून जीवनात बदल घडवणारा, आशादायक आणि शुभसंकेत देणारा दिवस आहे. या दिवशी मिळालेल्या दोन मुख्य शुभसंकेतांमुळे विवाहासंबंधी अनिश्चितता दूर होऊन स्पष्ट दिशा मिळेल. विवाहाबाबत अडकलेले प्रश्न पुन्हा उभे राहतील, घरातील वातावरण अनुकूल बनेल, योग्य व्यक्तीची माहिती मिळेल, पूर्वी नाकारलेला प्रस्ताव नव्या स्वरूपात पुन्हा समोर येईल आणि मनातील संभ्रम दूर होईल. शनी आणि गुरु यांच्या अनुकूलतेमुळे या निर्णयाचा परिणाम दीर्घकालीन आणि स्थिर राहणार आहे. त्यामुळे एकतीस जानेवारी हा दिवस कुंभराशीसाठी नवा अध्याय सुरू करण्याचा, विवाहासंबंधी निर्णय पूर्ण करण्याचा आणि जीवनात आनंद आणि समाधान निर्माण करण्याचा सर्वोत्तम वेळ ठरतो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गणेशा लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.